नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बाजूचा व्हिडिओ बघितला तर ह्यामधनं एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, कारण आपण सिटीमध्ये नेहमी बघतो, बघितला असेल Honda City, Mercedes, BMW, Audi याच्या सनरूफ मधनं मोठ्यांची मुलं सनरूफच्या बाहेर येऊन बाहेरचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळाली असतील, बघितली असतील आपण. पण आज या सायकलीवरती वडील मुलीला किंवा मुलाला घेऊन ज्यावेळेस जात आहेत रस्त्यामधनं, मित्रांनो, परिस्थिती कशीही असो, परिस्थिती कशीही असो, जीवनामध्ये आनंद घेता आला पाहिजे नंबर 1, आणि जीवनामध्ये रुबाबाने राहता आला पाहिजे नंबर 2, आणि नंबर 3, परिस्थिती जरी वाईट असेल, बिकट असेल, तर आत्मविश्वासाने या जगामध्ये जगता आलं पाहिजे. बस या तीन गोष्टी या व्हिडिओमधून शिकण्यासारख्या आहेत. आपल्याला आवडल्या तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा.